नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सासवडमधील काळभैरवनाथ मंदिर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशात प्रसिद्ध आहे. काळभैरवनाथाचं मंदिर आम्ही अयोध्येत पाहिलं, त्या रामाच्या मंदिराचे तिथं मोठ्या प्रमाणात तिथं हनुमानगडी आहे, रामाचंही मंदिर पाहिलं, मी स्वतः जाऊन पाहिलं, चारधाम मी करून आलेलो आहे. परंतु आपल्या इथलं जे भव्य मंदिर आहे, मंदिराची जी पावित्र्यता आहे, मंदिराची जी बांधणी आहे ती अतिशय सुबक आणि चांगली आहे. आणि मंदिरावर जी असणारी, देवावर असणारी जी श्रद्धा आहे आपल्या ग्रामस्थांची, जातीपातीच्या पलीकडची आहे. सर्व धर्माची लोकं तिथे येतात, मुस्लिम धर्मीय लोकंसुद्धा तिथे येतात, नगारा वाजवण्याचा त्यांना मान देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे बहुजन समाज एकत्र येऊन हा उत्सव साजरा करण्यात येतो. दरवर्षी चैत्री पौर्णिमेला या ठिकाणी आपला हा उत्सव येतो. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपला उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी आता गावात घरोघरी जाऊन या ठिकाणी आपल्या चैत्री उत्सवाची माहिती द्यायचा प्रयत्न करतायत. या चैत्री उत्सवाचे अध्यक्ष हे आपल्या समेत आहेत. काय नाव तुमचं?
रवींद्र अर्जुन क्षीरसागर.
राजेंद्र जगताप.
पूर्ण नाव सांगा.
रामदास विठ्ठली नामके.
सावता बेकोई हिवरकर.
पांडुरंगांना वसंतराव भोंगळे.
तुकाराम बाप्पू गिरमे.
अशोक अर्जुन भोंगळे.
मी सुधाकर भाऊ साधू गिरमे, चैत्र उत्सवाचे माजी अध्यक्ष, ट्रस्टचे माजी अध्यक्ष या नात्याने मी सरांनी सांगितल्याप्रमाणे जरा जेवढी माहिती मला सांगता येईल तेवढी मी सांगत आहे. आपल्या गावातर्फे गाव एकत्र राहून सर्व समाजाला एकत्र घेऊन हा चैत्री उत्सवाचा कार्यक्रम पार पडत असतो. तरी सर्वजण एकत्र येऊन आम्ही 13, 14 आणि 15, 16 तारखेपर्यंत चैत्र उत्सवाचे कार्यक्रम नियोजन केलेलं आहे.
एप्रिल महिन्यात.
एप्रिल महिन्यामध्ये. तर आत्ता 13 एप्रिलला यात्रा चालू होते. सकाळी 6 वाजता, रविवारी सकाळी 6 वाजता ग्रामस्थांच्या हस्ते महापूजा होती. महापूजा झाल्याच्या नंतर ध्वज बांधण्यात येते. ध्वज बांधल्याच्या नंतर बगाड फिरवलं जातं. बगाडाचा कार्यक्रम पाहण्यासारखा असतो, सुंदर, अगदी गुलाल खोबरं उधळून, वाद्य वाजवून प्रत्येकाला बगाड फिरवण्याचा संधी ते मिळत असते. ते बगाड आम्ही 1-2 तास फिरवतो. 2 तास बगाड फिरवल्याच्या नंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाऊन देवाला नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम, कुठं पेढे वाटणे, कुठं त्यांच्या ज्या नवस असेल. हा भैरवनाथ मंदिरच असं आहे की खरोखर पावणारा मंदिर आहे. ज्याला समजला त्याने समजून घेतला, ज्याने समजला नाही त्याला अजून कळलाच नाही. ज्याला समजला आहे तो मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत कोण असतील ह्या गावातले लोक, ते सगळे त्या दिवशी येऊन दर्शनासाठी येऊन जातात. कोपरगाव, श्रीरामपूर, माळीनगर, पुण्यातून मुंबई. आपले जगताप डॉक्टर आहेत कात्रजचे, त्यांची एवढी श्रद्धा आहे की ते येऊन सगळ्यांना भेटून त्यांचा काय असेल त्याप्रमाणे पावते फाडून जात असतात. अशी त्या सगळ्या जगताप लोकांची एवढी श्रद्धा आहे याच्यावर की त्याच्यामुळं सर्वांची प्रगती झालेली आहे. त्यानंतर बगाड फिरवल्याच्या नंतर लगेच बैलगाड्या शर्यती चालू होणार आहेत. बैलगाड्या शर्यती आम्ही सर्वसाधारण सकाळी 11 तर संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत ते बगाडाचा आपलं बैलगाड्याच्या शर्यतीचा कार्यक्रम होणार आहे. तो कार्यक्रम अगदी सुंदर आणि प्रत्येक कार्यक्रम असा नियोजन केलेला आहे ज्याला त्यातले नॉलेज आहे, म्हणजे माहिती आहे थोडक्यात, त्यातलेच पंच निवडलेले आहेत की त्या 5 पंचांनी सकाळी ते बगाड फिरवण्याचं त्याच्या एक आम्ही एक 5 लोकं निवडलेले आहेत. त्यानंतर छबिन्याच्या टायमाला छबिन्यात एक 10 लोकं निवडले आहेत पंच म्हणून. तो ज्या काय निर्णय देतील तो सर्वांना मान्य आणि कुणीही अजिबात त्यात डिस्टर्ब करत नाही, काय नाही. अगदी व्यवस्थित कार्यक्रम पार पडतो छबिन्याचा. तो छबिन्याचा कार्यक्रम बैलगाडी शर्यत झाल्याच्या नंतर संध्याकाळी 7 वाजता गावचे पूजा पाटील, संग्राम पाटील व संपूर्ण गावकरी एकत्र येऊन देव बरोबर 7:30 वाजता बाहेर काढतात आणि 7:30 वाजता बाहेर काढल्यानंतर साधारण 1:30 वाजे, रात्रीच्या 1:30 वाजेपर्यंत परत मंदिरासमोर छबिने येतात आणि 1:30च्या नंतर हजेरी चालू होती. हजेरी चालू असताना आम्ही संपूर्ण छबिन्यांना बक्षीस अशी व्यवस्थित 15 बक्षिसे ठेवल्यात. पहिलं बक्षीस आहे 55,000चं आणि त्या परटीत खाली खाली येत शेवटपर्यंत 3,000पर्यंत बक्षीस आहेत. त्या प्रत्येकाला ढाल देण्यात येते. त्याप्रमाणे सगळं नियोजन व्यवस्थित करून सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत हजेरी चालते. हजेरी झाल्यानंतर ज्या तिथले तिथंच बक्षीस देऊन तो सगळा छबिन्याचा हिशोब क्लिअर करून सगळ्या पंचांच्या सह्या घेऊन ती वही सचिवाच्या ताब्यात देण्यात येते. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही जरी रात्रभर जागलेला असलो तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी का बाकीचा पाहुणे रावळ्यांचं पाहून कार्यक्रम बरोबर 4 वाजता कुस्त्यांच्या कार्यक्रमासाठी कुस्त्या आखाड्यावर जात असतो. त्या कुस्ती मैदानावर ह्या वेळेला आम्ही कुस्त्या ठरवून ठेवलेल्या आहेत किंवा कोणाचा पाहुणा कोणाचा रावळा असं न करता त्या गावचा एक ह्या गावचा अशा कुस्त्या लावून बक्षिसाची रक्कम सर्वसाधारण ही शेवट आमदारांचं एक शेवटचं बक्षीस असं आहे 1 लाख रुपयाचं आहे. त्याच्या खालोखाल मग जशा पैलवान असतील त्या पद्धतीने कुस्त्या ठरवल्या जातील आणि ठरवलेल्या आहेत आणि ते तसे बक्षिसं देण्यात येणार आहेत. तर शेवटची कुस्ती 9:30ला आम्ही आधीच टायमिंग दिलेलं आहे. 9:30च्या पुढं जायचं नाही. 9:30च्या आत जे पैलवान येतील त्यांच्या सगळ्यांच्या कुस्त्या लावल्या जातील आणि त्या कुस्त्या संपूर्ण पार झाल्यानंतर परत वाजत गाजत मंदिरात सर्व ग्रामस्थ येतात. तिथं सर्व हिशोब करून परत सचिवाच्या जवळ ती डायरी प्रत्येक कार्यक्रमाची एक वेगळी वही केली, त्याचा सगळा टोटल हिशोब त्या कार्यक्रमात द्यायचा, सचिवाने तपासायचा आणि त्याच्या ताब्यात द्यायची. राहिलेली रक्कम काय असेल 10-5 रुपये राहील ती त्याच्या ताब्यात द्यायची आणि पुढचा कार्यक्रमाला चालू. त्या दिवशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी मला वाटतं रात्रीचे पिक्चर ठेवण्यात आलेला आहे छावा म्हणून. त्याचे स्पॉन्सर आहेत रावसाहेब भोंगळे. त्यांनी हौसाने छावा म्हणून मंदिराच्या समोर कार्यक्रम तो ठेवलेला आहे पिक्चर. तो पिक्चर झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्रा म्हणून कार्यक्रम ठेवलेला आहे दत्त मंदिरासमोर. ते
नाही नाही, पाहिलं पालखी.
पहिला कार्यक्रम पालखी मैदानावर आहे ऑर्केस्ट्रा, दुसरा कार्यक्रम ऑर्केस्ट्रा दत्त मंदिराच्या समोर आहे. एक कार्यक्रम आहे ट्रस्टीतर्फे आणि दुसरा कार्यक्रम आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्यातर्फे असा नेहमीप्रमाणे ठरलेला आहे तो.
अध्यक्ष, उपाध्यक्ष.
त्याप्रमाणे संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करून अजून एक शेवटचा कार्यक्रम राहिला आहे धन निरंकारी संत त्यांचा कार्यक्रम शेवटच्या दिवशी समारोप म्हणून ठेवलेला आहे आणि हनुमान भजनी मंडळाचं भजन ठेवलेलं आहे त्याच दिवशी. आणि काही कार्यक्रम असे आहेत कुणालाही अनुदान किंवा पैसे न देता प्रेमाने ठेवलेले आहेत, ते कार्यक्रमालासुद्धा लोक भरपूर असतात. याप्रमाणे संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करून हा पुरंदर
पुरंदर संगीत संगीन ग्रुप.
संगीन ग्रुप यांचासुद्धा कार्यक्रम पालखी मैदानावर आयोजित केलेला आहे.
भैरव मंदिरात.
तरी सर्व लोकांनी तिथं येऊन त्या कार्यक्रमाचा लाभ घेतील असं मी अपेक्षा करतो. सरांनी आम्हाला प्रेमाने बोलावलं, सरांनी विचारलेलं आम्ही त्यांना सविस्तर विचार दिलं आणि सरांच्याकडं आल्यामुळं आम्हालाही समाधान वाटलं जरा.
तुमचं काय नाव?
चंद्रकांत जगन्नाथ गिरमे.
चंद्रकांत शेठ, तुम्ही काय तुमचं काय मत आहे आपल्या या उत्सवाबाबत?
लोकांचा चांगला प्रतिसाद असतो. वर्गणी चांगली भरपूर लोक देतात आणि वर्गणीला कोणी नाही काय म्हणत काय.
अशा प्रकारे गेली 15 दिवस ग्रामस्थ घरोघरी जाऊन लोकांशी संवाद साधतायत आणि या निमित्तानं सर्व ग्रामस्थ एकत्र येतात, सुसंवाद साधला जातो. खऱ्या अर्थानं जत्रा यात्रा हा जो उत्सव आहे, आपली गावकी जमली पाहिजेत, जातीभेद नष्ट झाला पाहिजे, सर्व समाज एकत्र आला पाहिजे. काळ भैरवनाथाच्या कृपेने सासवडमध्ये आता सध्या शांतता आहे, सर्व समाज एकत्र आलेला आहे आणि अतिशय उत्साहानं जत्रेचं वातावरण हळूहळू तयार होत आहेत. सर्व प्रकारचे सांस्कृतिक, धार्मिक अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळं हा सामाजिक सलोखा आणि आनंद आपल्या देवाच्या कृपेने आपल्या परिसरामध्ये सुख समृद्धी आणि शेतकऱ्यांना यश मिळेल, त्यांना धनधान्य भरपूर मिळेल, अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
यांना अध्यक्षांना बोलू.
अध्यक्ष सांगा.
हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो आणि जुनी परंपरा याप्रमाणे साजरा केला जातो.
धन्यवाद. दरवर्षी यात आहे बऱ्याच वेळेस आता आपल्या शहरातून बघा टोप्या कमी झाल्यात, पण अजून ही लोक ग्रामीण भागाप्रमाणे शहरात देखील आपला वेश पांघरतायत, वारकरी संप्रदाय आहेत, अनेक जण वारी करतायत आणि या देवाच्या कामामध्ये आपला बहुमूल्य वेळ देतात. खऱ्या अर्थानं जीवनात जर समाधान मिळवायचं असेल तर देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि आपला व्यवसाय, आपलं जी काही नोकरी असेल, आपला जो काही धंदा व्यवसाय असेल तो प्रामाणिक करून त्यामधून मिळणारा उत्पन्नाचा काही भाग समाजासाठी खर्च केला पाहिजे. काहींनी तो देवासाठी करावा, काहींनी तो समाजाच्या गरजूंसाठी करावा, काहींनी शिक्षण कार्यासाठी करावा. अशा प्रकारचे आपले संतांची शिकवण आहे. संत तुकाराम महाराजांनी, संत ज्ञानेश्वर महाराजांची ही परंपरा, संत सोपानदेवांची ही परंपरा आपल्याला या ठिकाणी पुढं चालवायची आहे आणि ही मंडळींना आपण धन्यवाद दिले पाहिजेत की नवीन पिढीला हा संस्कार देण्याचं फार महत्त्वाचं काम ही माणसं आपला आयुष्यातील बहुमूल्य वेळ देऊन करत आहेत. त्यांना धन्यवाद तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद.